समाज बदलना है. जहाँ छेड़छाड़ होती है वो समाज बदली है, वो समाज बदलना है. जहाँ औरत रोती है वो समाज थांबणार कधी? भाजपा सरकार उत्तर द्या. छेडछाड थांबणार कधी? भाजपा सरकार उत्तर द्या. रस्ते सुरक्षित घटना थांबल्याच पाहिजे, थांबल्याच पाहिजे, थांबल्याच पाहिजे. बलात्काराच्या घटना थांबल्याच पाहिजे. निषेध असो, निषेध असो. स्वारगेट बस स्थानकातील बलात्कार घटनेचा निषेध असो, निषेध असो. थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे. महिलांवरील हिंसाचार थांबलाच पाहिजे.
एक मिनिट, काय प्रॉब्लेम आहे? आम्ही काही दंगा करत नाही आहोत. आम्हाला जाऊ दे, लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. नाही नाही, तुम्हाला लोकांपर्यंत
पाहिजे. या Maharashtra नं गेल्या काही निषेध असो. पुरोगामी Maharashtra तील बलात्कार घटनांचा लाडक्या बहिणींना सुरक्षितता मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. लाडक्या बहिणीचा बेंबीच्या देठापासून उदो उदो केलेला आहे. आज आम्ही त्या महिलांच्या देहावरून घाणेरड्या शिव्या आहेत, त्याच्यावर घाणेरड्या गाणे आहेत. महिलांना सुरक्षा मिळालीच पाहिजे, महिलांना सुरक्षा मिळालीच पाहिजे.
मोबाईल मोबाईल खाली घ्या.
सत्य है, सत्य है, सत्य है, सत्य है, सत्य है. असुरक्षित आहेत, ऑफिस सुद्धा असुरक्षित आहेत आणि कामाचे ते सुद्धा आमच्यासाठी असुरक्षित आहेत. कधी असं वाटतं की आम्हाला त्याचा खरोखर फायदा आहे की नाही, ज्या पद्धतीनं
मोबाईल मोबाईल हॅलो, फ्रेम मध्ये येत आहे ना, मागे या ना थोडा.
एखादी लग्न झालेली महिला असेल तर नवरा मला परत स्वीकारेल का? माझ्या घरचे काय म्हणतात? फक्त या एका मुलीवरच अत्याचार केलेला नाहीये. त्यांना सरकारचा धिक्कार असो. महिलांना सुरक्षा न पुरवता
तर निर्जन ठिकाणी किती गुन्हे होत असतील याचा विचार आपण सुज्ञ लोकांनी करायला पाहिजे. आणि
दिवे लागणार कधी? भाजपा सरकार उत्तर द्या. आम्हाला सुरक्षित वाटणार कधी? होणार कधी? भाजपा सरकार उत्तर द्या. रस्ते सुरक्षित होणार कधी? भाजपा सरकार उत्तर द्या.
आम्ही आज महिला जागर समिती आणि गुलाबो गॅंग मिळून आज इथं तिरडी उचलली, ती आहे महिला सुरक्षिततेची, कारण का महिला सुरक्षितता मृत्यू पावली Maharashtra त आणि पुण्यात. आणि ST महामंडळ झोपलंय.
लिटरली गांजा मारून झोपलेले आहेत ते, त्यांना काही देणं घेणं नाही. तर काय चाललंय? अवैध व्यवसाय चाललाय, पोलिसांवर बिल फाडतात, लाज नाही वाटत? तुमची सुरक्षा काय करते? आता काय प्रत्येक गाडीला एक पोलीस ठेवायचा का काय? निर्लज्जपणे बोलतात हे लोकांना नेते. आणि गृहराज्य मंत्र्याचा तर कठीणच आहे, तो जडबुद्धी आहे, त्याच्या मेंदूला लकवा मारलाय असंच मी म्हणेन. आज महिला सुरक्षा ऐरणीवर असताना यांनी आज इथं सगळा जो तंबू ठोकलाय, हे पहिलं का नाही सुचलं? रिकामा गाड्यात अवैध धंदे कशा चालतायत? दारू, पत्ता, ड्रग, वेश्या व्यवसाय कुणाच्या संमतीने? अहो, हे सगळं रॅकेट आहे.